राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली इलेक्ट्रिक मिरीट असणाऱ्या उमेदवारांना आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत सर्वानुमते संधी देण्यात येणार आहे, अशी माहिती माजी खासदार समीर भुजबळ यांनी दिली. आमदार पंकज भुजबळ आणि माजी खासदार समीर भुजबळ यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. यावेळी आयोजित बैठकीत बोलताना समीर भुजबळ म्हणाले, आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वाधिक उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न होणार आहेत. इच्छुकांची संख्या मोठी आहे, मात्र सर्वांना संधी देणं शक्य नाही. दांडगा जनसंपर्क आणि इलेक्ट्रिक मिरीट असलेल्या उमेदवारांना संधी दिली जाईल. ते पुढे म्हणाले की अंतिम निर्णय हा मंत्री छगन भुजबळ साहेब घेणार आहेत. त्यामुळे ज्यांना उमेदवारी मिळणार नाही त्यांनी निराश न होता पक्षाच्या उमेदवारांच्या विजयासाठी एकजुटीनं काम करावं. बैठकीला ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, राधाकिसन सोनवणे, वसंत पवार, साहेबराव मढवई, संजय बनकर, सुरेखा नागरे आदींसह मोठ्या संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते आणि इच्छुक उमेदवार उपस्थित होते. नाशिक खबर, जनता हक्कासाठी लढणारा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते अध्यक्ष अजितदादा असतील आणि तटकरे साहेब यांच्या माध्यमातून जे आहे काही दिवसांपूर्वी जे आहे जिल्हावार बैठका झाल्या, त्यामध्ये जे आहे अनेक लोकांनी जे आहे प्रश्न विचारले होते की बा आपण युती करायची का स्वतंत्र लढायचं. तर स्पष्ट असं त्यांनी संकेत आम्हाला दिले की जिथे तुमची ताकद आहे आणि तुम्हाला वाटतं की तुम्ही स्वतः जे स्वबळावर निवडून येऊ शकता तर तिकडे तुम्ही स्वतः लढू शकता. तुम्हाला वाटलं की नाही इकडे युती करण्याची आवश्यकता आहे तर तुम्ही युतीचा जो आहे प्रस्ताव समोरच्या पक्षाकडे तुम्ही देऊ शकता, असं स्पष्टपणे त्यांनी संकेत आम्हाला दिलेले आहे. आता तरी आमच्याकडे येवल्याला तशी काही परिस्थिती जाणवत नाही आहे, परंतु मुलाखती अंती आणि सर्व ज्येष्ठ नेते जे आहेत त्यांच्याशी चर्चा करून पुढील जे आहे दिशा आम्ही ठरवू. त्याप्रमाणे तर कोण उमेदवार सक्षम आहे, कोणाचं इलेक्ट्रिक मेरिट चांगलं आहे, कोणाचं काम करण्याची शक्ती आहे, ज्या लोकांमध्ये प्रचलित आहे, अशा जे काही चांगले जे काही उमेदवार आम्हाला आहेत आमचे, तर त्या संदर्भामध्ये भुजबळ साहेब जे आहेत पुढील निर्णय घेतीलच. परंतु ती तयारी जी काही करायला लागते त्या तयारीला जी आहे आम्ही ती सुरुवात केली.
हो, येवला असेल, मनमाड, नांदगाव या भागातील नगरपालिका असतील किंवा जिल्हा परिषद असतील, ह्या आपण स्वतंत्र लढवणार की काय करणार?
काही दिवसांपूर्वी जे आहेत नगरपालिकेच्या संदर्भामध्ये आम्ही बैठका झाल्या आणि इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीसुद्धा झाल्या. त्यानंतर जे आहे नगरपालिकेची निवडणूकसुद्धा घोषित झाली. आज आम्ही जे आहे जिल्हा परिषदेचे जे 8 गट आहेत आणि 16 गट याच्यासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांची जे आहे मुलाखती घेत आहोत, कारण कदाचित जिल्हा परिषदेच्या सुद्धा निवडणुका लवकर लागण्याची शक्यता आहे आणि उमेदवारांची.